पुण्यातील dagadusheth हलवाई गणपती बाप्पाची आज pranpratishtha होणार आहे. सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी दगडूशेठची pranpratishtha होईल. श्री झालरिया पीठाधीश्वर स्वामी घनश्यामाचार्य महाराजांच्या हस्ते pranpratishtha होणार आहे आणि पुण्यातल्या dagadusheth हलवाई गणपती बाप्पाच्या मंदिराची ही दृश्य आपण बघतो. या ठिकाणी असंख्य भाविक आलेले आहेत. यंदा केरळमधील पद्मनाभ स्वामी मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारला गेलेला आहे आणि तिथे गणपती बाप्पा विराजमान केला जाणार आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आता ढोल ताशा पथक सुद्धा या ठिकाणी दाखल झालेलं आहे. पारंपरिक वाद्यांच्या तालावर आता गणेशोत्सव पुण्यात सुरू होतोय. कसं नेमकं वातावरण पाहायला मिळतंय?
पासून अत्यंत उत्साहाचं वातावरण पुण्यामध्ये बघायला मिळतंय. गणेशोत्सवाच्या निमित्तानं प्रचंड गर्दी जी आहे ती पुण्यात आहे. आत्ता आम्ही आहोत dagadusheth गणपती हलवाई बाप्पाच्या मंदिरामध्ये, मुख्य गाभाऱ्यामध्ये, ज्या ठिकाणी हा बाप्पा आत्ता विराजमान असल्याचं आपण बघतोय. सकाळी आरती जी आहे ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि आता dagadusheth गणपती बाप्पाची ही गाभाऱ्यातली मुख्य मंदिरातली जी मूर्ती आहे ती अगदी काही वेळात ज्या ठिकाणी काही अंतरावरती जी केरळमधल्या पद्मनाभ मंदिराची जी प्रतिकृती बनवण्यात आलेली आहे त्या ठिकाणी या बाप्पाच्या मूर्तीचं त्या मंदिरामध्ये जी मिरवणूक निघेल त्या मिरवणुकीच्या नंतर pranpratishtha जी आहे ती 11 वाजून 11 मिनिटांनी केली जाणार आहे. आता मुख्य गाभाऱ्यात, मुख्य मंदिरात असलेली ही गणपती बाप्पाची मूर्ती आपण पाहतोय. याच मूर्तीचं दर्शन भाविकांना पुढचे 11 दिवस जे आहेत गणेशोत्सवाच्या दरम्यान ते केरळची जी मंदिराची प्रतिकृती, पद्मनाभ स्वामी मंदिराची जी प्रतिकृती या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे त्या मंदिराच्या प्रतिकृतीमध्ये हा बाप्पा जो आहे तो विराजमान केला जाणार आहे. आता आपण बघतोय की मंत्रोच्चार जे आहेत ते मंदिरामध्ये सुरू झालेले आहेत आणि या मुख्य मंदिरातली ही जी मूर्ती आहे ती मूर्ती अगदी काही वेळात सगळे जे बाप्पाचे लाडके बसलेले हे समोर सगळे भाविक आहेत त्यांच्या माध्यमातून जी आहे ती मिरवणूक निघेल आणि बाप्पाची ही मूर्ती जी आहे ती उचलली जाईल. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो रथ आहे त्या रथातून हे सगळे जे भाविक आहेत या भाविकांसोबत बाप्पाला मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर मुख्य गाभारा जो आहे या गाभाऱ्यातून प्रतिकृती जी केरळची बनवण्यात आलेली त्या मंदिरामध्ये हा बाप्पा जो आहे तो नेला जाणार आहे. आता सध्या बाप्पाच्या या गाभाऱ्यात, मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण आहोत आणि मोठ्या संख्येने जे सगळे गणेश भक्त आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात, हे गणेश भक्त सध्या या मंत्रोच्चाराच्या या सगळ्या पूजेच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील झाल्याचं आपण बघतोय. अत्यंत प्रसन्न असं वातावरण आपल्याला या सगळ्या मंदिरामध्ये बघायला मिळतंय. प्रत्येकाच्या डोक्यावर जय गणेश अशी अक्षरं लिहिलेली ही टोपी आपल्याला दिसते आणि प्रत्येकाच्या मुखात बाप्पाचा मंत्रोच्चार, बाप्पाचा गजर जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. सगळे हे भाविक जे आहेत ते आपल्याला या मुख्य मंदिरामध्ये भजन करताना, बाप्पाची आराधना करताना बघायला मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशाच्या गजरात सगळ्या वाद्यांच्या माध्यमातून ही मिरवणूक निघत असते. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला हा सगळा ढोल ताशाचा जो निनाद आहे तो आपल्याला अनुभवायला मिळू शकतो आणि मिरवणूक जी आहे ती आपल्याला सुरू झाल्याचं बघायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की हा दगडूशेठ बाप्पाच्या मिरवणुकीचा आजचा हा कार्यक्रम आणि हे होत असताना पुण्यातले जे मानाचे 5 इतर महत्त्वाचे आणि मानाचे समजले जाणारे, जिथे कसबा गणपतीपासून सुरुवात होते, त्याही गणपतींच्या ज्या मिरवणुका आहेत त्या सुरू होतील आणि वेगवेगळ्या ज्या वेळा ठरलेल्या आहेत त्या वेळांप्रमाणे बाप्पाची जी pranpratishtha आहे ती होणार आहे. सध्या दगडूशेठ गणपती बाप्पाचं हे जे रूप आहे ते आपण बघतो आहोत आणि त्यात या सगळ्या महत्त्वाच्या असलेल्या मानाच्या पाचही गणपतींची जी श्रद्धा आहे त्याची जी सगळी pranpratishtha आहे ती देखील थोड्या वेळात होणार आहे.
अगदी ज्ञानेश्वर, त्यामुळे पुढचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या गाभाऱ्यातली ही दृश्य आपण बघतोय. मोठी गर्दी पुणेकरांनी सुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी केलेली आहे. ganeshchaturthi निमित्त बाप्पाचं दर्शन घेता यावं यासाठी सकाळपासूनच भाविकांनी रांगा लावल्यात. आणि दुसरीकडची दृश्य, ढोलताशाच्या गजरात आता हा सगळा उत्सव सुरू होतोय. केरळच्या पद्मनाभ स्वामी मंदिराचं या ठिकाणी सुंदर देखावा साकारला गेलेला आहे, जिथे आता pranpratishtha करण्यासाठी गणपती बाप्पाला विराजमान केलं जाईल.